छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा भव्य दिव्य उत्तुंग इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजीराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावरती राज्याभिषेक केला. रायगड हा पूर्वेकडचा जिब्राल्टर म्हटला जातो. किंबहुना रायगड हे राजधानीचं शहर, छत्रपती शिवाजीराजांची राजधानी म्हणजे रायगड. आणि त्या रायगडावरती छत्रपती शिवाजीराजांनी जसा पहिला आणि दुसरा राज्याभिषेक केला, त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजीराजांचं तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला देहावसान झालं आणि छत्रपती शिवाजीराजांची समाधी रायगडावरती आहे. पण छत्रपती शिवाजीराजांच्या समाधीच्या शेजारीच वाघ्या कुत्र्याची समाधी आहे आणि गेली शंभर वर्षापूर्वी ती उभारलेली आहे. छत्रपती शिवाजीराजांच्या जीवनचरित्रामध्ये वाघा वाघ्या कुत्रा असल्याचा कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राची महत्त्वाची ऐतिहासिक संदर्भ साधनं म्हणजे जयदेव शकावली, शिवभारत, राधा माधवीला चंपू, पर्णाल प्रद्गराख्यान किंवा सभासदांनी लिहिलेले शिवचरित्र ही समकालीन ऐतिहासिक साधनं आहेत. त्या कोणत्याही ऐतिहासिक समकालीन साधनामध्ये वाघ्या कुत्र्याची कथा नाही, वाघ्या कुत्र्याचा संदर्भ नाही. हा संदर्भ येतो कुठून? तर ही राम गणेश गडकरी यांच्या विकृत डोक्यातून आलेली कवी कल्पना आहे. तत्पूर्वी वाघ्या कुत्रा नव्हता. ज्या राम गणेश गडकरीनं छत्रपती संभाजीराजेंची यथेच्छ राज्यसन्यासमध्ये बदनामी केलेली आहे, तिथून वाघ्या कुत्र्याच्या या कथेला सुरुवात झालेली आहे. म्हणजे अलीकडचे आहे, त्याला कोणता ऐतिहासिक संदर्भ नाही. शिवाजीराजेंच्या समाधीच्या शेजारी राजघराण्यातील समाधी आहेत आणि त्या समाधीवरती वाघ्या कुत्र्याची समाधी असणं ही शिवचरित्रावरचा कलंक आहे. छत्रपती शिवाजीराजांचा आणि त्यांच्या राजपरिवाराचा, अर्थातच आपल्या शिवस्वराज्याचा अपमान आहे. म्हणून ती समाधी काढली पाहिजे अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. विशेषतः संभाजी ब्रिगेडने हा मुद्दा अनेक वर्षापासून लावून धरला होता आणि संभाजी ब्रिगेडने वेळोवेळी लोकशाही मार्गाने तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढावा मागणी केली. शासनाने काढला नाही, पुरातत्व खात्याने काढला नाही, म्हणून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तो तोडला, नंतर तो पुन्हा बसवला. मी स्वतः माहितीच्या अधिकारामध्ये पाच डिसेंबर दोन हजार बाराला पुरातत्व विभागाला एक पत्र लिहिलं की वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा किंवा वाघ्या कुत्र्याचा काय ऐतिहासिक संदर्भ ए एस I म्हणजे आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे किंवा राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाकडे आहे का? त्यांचं उत्तर आलं, कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. जर तुमच्याकडे ऐतिहासिक पुरावा नाही, अनैतिहासिक आहे, छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास बदनाम करणारा तो पुतळा आहे, तर तो काढला पाहिजे. अनेक वर्षापासूनची मागणी. मला आनंद या गोष्टीचा आहे की छत्रपती शिवाजीराजेंचे वंशज कोल्हापूर गादीचे विद्यमान युवराज माजी खासदार छत्रपती संभाजी महाराजांनी शासनाला पत्र दिलेलं आहे पुरातत्व विभागाला की तो पुतळा काढावा. त्यांनी देखील विस्ताराने सविस्तरपणे लिहिलेलं आहे की शासनाकडे किंवा पुरातत्व विभागाकडे याबाबत कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही, त्यामुळे तात्काळ तो पुतळा हटवला पाहिजे. आणि युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी जी मागणी केली आहे ते रास्त आहे, योग्य आहे, संदर्भ साधनाला धरून आहे. त्यामुळे महाराजांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. राजसन्यास नावाचं नाटक राम गणेश गडकरी यांनी लिहिलं.
आणि ते नाटक आहे, त्याला काय ऐतिहासिक संदर्भ नाही. आणि त्या नाटकामध्ये संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी आहे. तो विषय या ठिकाणी नाही, विषयांतर होईल, त्या त्याच्यावरती आपण परत कधीतरी बोलूया. पण त्या नाटकामध्ये म्हणजे सगळी कल्पना, राम गणेश गडकरी हा व्यक्ती किती विकृत डोक्याचा हे त्या नाटकातून तुमच्या लक्षात येईल. आणि त्या नाटकात पहिल्यांदा ही कथा आलेली आहे. रा-, राम गणेश गडकरींनी ह्या कुत्र्याला जन्म देणारा जन्मदाता म्हणजे राम गणेश गडकरी, जे आधुनिक नाटककार आहेत, त्यांच्या विकृत डोक्यातून आलेले आहे. त्याला समकालीन ऐतिहासिक पुरावा कोणत्याही स्वरूपाचा नाही. आणि त्याच गडकरीच्या नाटकातून प्रभावित होऊन ती, ती त्या ठिकाणी ती समाधी उभारलेली आहे की जी छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास बदनाम करणारी आहे.